The secret ingredients the always love. Lunch hour is the best hour of the day. ते veg सूप आहेत, साठपासून स्टार्टिंग आहे त्याची. हे मालवण हे chicken masala one twenty rupees. Chicken sandwich आलं ना, याची quantity मला तर खूप वाटते. कारण rice इतका आहे ना, तो fried rice आणि वरती शेजवान rice, खूप quantity आहे. मग ती चिकन आम ही क्रिस्पी काय ग्रेव्ही आहे, चिकन ग्रेव्ही आणि आमलेट. घे चालू कर.
ना नंतर समजला प्लॅन स्किप केला. आम्ही rice आल्यावर खाणार आहे. मी नाही गरम चालू करत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता मी ऑफिसवरून सुटलो आहे आणि बेकार भूक लागली आहे. मग आता काहीतरी खाण्यासाठी मी ते lower parel ला आलो आहे आणि हा प्रथमेशला पण मी बोलवलं आहे, तो घरी आहे, आता त्याचीच वाट बघतोय. आणि इथे एक lower parel ला एक हॉटेल आहे स्पाइस it up नावाचं, तिथे ना स्टार्टर वगैरे सगळं स्वस्तात भेटतं असं मी ऐकून आहे. आता तिकडे आम्ही दोघं पण जाणार आहोत. आमचा दोघांचा पण फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. तर आता आतमध्ये टेस्ट कशी आहे, त्याचे प्राईस कसे आहे, ते आपण सगळं आता हॉटेलमध्ये आपल्याला कळेल. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथे आहे स्पाइस it up hotel आणि आहे ना इथून सरळ जाऊन राईट मारलात की ते lower parel स्टेशन आहे. इथून lower parel स्टेशन दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर प्रथमेश कधी येतोय काय माहीत नाही. तर चला आता आपण आत जाऊन बसूया. पण ती मला इंटेरियर आहे ना एक नंबर वाटलं. हे बघा, इथे सगळ्या ठिकाणी असे फूड्सचे काही ना काहीतरी लावलेले आहेत. Meals and memories are made here. The secret ingredients the always love. Lunch hour is the best hour of the day. आणि तेही वॉल पेंटिंग केली आहे. हे मला लय आवडली ते. एम सकाळी दूध, रात्री दारू, सही. आणि इथे वॉश बेसिन. ओके, ते फायनली प्रथमेश आलाय. लवकर आलास प्रथमेश. हां, जरा लवकर आला असतास ना सगळं संप स्टार्टर संपवलं असतं मी.
हम्म. चालेल.
इतकी भूक लागली.
मागवल्यास?
नाही मागवलं नाही, आत्ता ऑर्डर दिली आहे.
अच्छा, मग सांग ना, मला वाटलं मागवलंय.
स्पाइस it up, ते कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे. Pocket friendly healthy hub, Chinese and authentic Malvani. ते veg सूप आहेत, साठपासून स्टार्टिंग आहे त्याची. ते veg स्टार्टर्स आहेत, चिली म चिली manchurian स्वीट, हे काय जिंजर. इथे पनीर स्टार्टर्स आहेत, पनीर सिक्स्टी फाय, पनीर manchurian, सगळे पनीरचे आयटम आहेत. ते पण असे वन फोर्टीपासून चालू आहेत. पुढे इथे veg noodles आहेत, hakka noodles, Schezwan noodles, Chinese bhel सिक्स्टीपासून चालू आहेत. noodles सिक्स्टीपासून, अच्छा हाफ veg hakka noodles सिक्स्टीपासून start आहेत, म्हणजे मिनिमम साठपासून चालू आहे तिथे सगळं.
इथे पुढे veg fried rice, veg fried rice half sixty rupees. इथे एक फोर्टी फायला पण आहे veg steam rice forty five rupees. कुठे ते veg फ्राईड, इथे veg चेच सगळे. इथे आपलं चिकन कुठे आहे? इथे चिकन आलं आहे. चिकन सूप इथे स्टार्टिंग सत्तरपासून आहे. चिकन क्लिअर सत्तर रुपीज. चिकन noodles वगैरे इथे. सिझलर्स आहेत इथे टू नाईंटी नाईनपासून. सिझलिंग चिकन, चिकन सॅटेलाईट, नाव पण पहिल्यांदा ऐकलेत मी चिकन सॅटेलाईट वगैरे. पुढे काय इथे egg fried rice with chicken bowl, egg fried rice with chicken chilli वगैरे सगळे. ते दोनशे पाच दोनशे सगळेचे दोनशेच्या रेंजमध्ये आहेत. हां, इथे आपले chicken starters, lolipop half eighty rupees आणि ते लो चिकन lolipop शेजवान सहा पीस वन सिक्स्टी रुपीजला आहे. chicken chilly, chicken crispy. ते third crispy काहीतरी एक unique आयटम मला वाटला, आम्ही तोच मागवला होता. Third crisp third crispy one eighty rupees. आणि पुढे तर rice आहेत, चिकन fried rice एटी, म्हणजे एटीपासून सगळे चिकन rice स्टार्टिंग आहेत. Chicken chopper, chicken packing, chicken special rice. मग असे स्पेशल स्टार्टर दिलेले आणि आता दिलेत स्पेशल डिशेस.
मेन करून इथे मालवणी आयटम्स पण आहेत रे. चिकन मसाला, चिकन
इथे सगळं चिकनचे आयटम टू नाईंटी नाईनपासून चालू आहेत.
बांगडा, बोंबील.
पण इथे मी मालवणी पण बघितलेले आहे, कारण स्टार्टिंगलाच बघितलं की हे बघा इथे chicken Chinese and authentic Malvani, but यात मालवण नाही. मालवण तुझ्याकडे काय?
हो, ह्या पॅम्पलेटमध्ये आहे बघ. त्यांनी आता पॅम्पलेट दिले त्याच्यात आहे.
हे मालवण, हे chicken masala one twenty rupees, liver एकशे वीस, बांगडा एकशे चाळीस,
बोंबील.
बोंबील एकशे चाळीस आहे, पॉम्पलेट दोनशे चाळीस. अरे ठीक आहे, रिजनेबल रेटमध्ये येते.
काय म्हणजे मालवणी पण आहे हो.
इथे आपला टाइमपास आला आहे, चला येईपर्यंत आपण खायला घेऊया. अरेंजमेंट आहे. सेटिंग अरेंजमेंटमध्ये असं बघायला गेला तर तीन आणि सहा, पाच सहाशे टेबल आहेत. आता आम्ही बसलो आहे, स्टार्टर खात बसलो. आपलं स्टार्टर येईपर्यंत आम्ही आमचा टाइमपास खातो आहे. इथे आपला आला आहे third crispy, chicken third crispy. आता दिसायला तर मस्त दिसतोय, आता बघू टेस्ट करून कसा आहे तो. मस्त आहे.
हम्म.
आता आम्ही चिकन third crispy खाल्लेलं, तर तिखट होतं ना, नावाप्रमाणेच एकदम सेम स्पाइस स्पाइस it.
हम्म, तिखट तर होतं.
हे बघ, इथे आपलं चिकन lolipop आलेत विथ ग्रेव्ही, तीन पीस. गरम आहे तोपर्यंत खाऊन घेऊया पटकन, थंड व्हायचे. घे, चालू कर.
नाही, नंतर समजला प्लॅन स्किप केला. आम्ही rice आल्यावर खाणार आहे. मी नाही गरम चालू करत आहे. मला सर्दी होते खाल्ला की.
खूप खूपच गरम आहेत.
rice आला. काय वरचा थंड आहे, सूप मधला गरम असतो आयटम. तू चल. हा. वाफा काय स्टीम आहे की काय?
नाही, रख दो, इधर रख दो, बाद में करो तसं.
नाही, रख दो. बोला तो. ये ले रे.
आता आपलं चिकन सँडविच आलं आहे. वरती Schezwan rice, omelette, chicken gravy आणि fried rice हा सगळा combo आहे. त्यामध्ये चिकन सँडविच आलं ना, याची quantity मला तर खूप वाटते, कारण rice इतका आहे ना, तो fried rice आणि वरती शेजवान rice, खूप quantity आहे. मध्ये चिकन आम ही क्रिस्पी काय ग्रेव्ही आहे, चिकन ग्रेव्ही आणि आमलेट, quantity खूप आहे. दोन जण तर आरामात खातील याच्यात. दोन काय तीन जण वाटतील खातील. हे बघा.
ग्रेव्ही पण.
गरम एकदम.
ॲव्हरेज. तर मित्रांनो, आता आम्ही दोघं इथून बाहेर आलो आहे. ह्याचं सांगायचं झालं तर आता मी आहे ना इथे म्हणजे प्राईस असं कमी आहे, कमी किमतीत हे भेटत ते वस्तू, कमी किमतीतलं हॉटेल असं मी ऐकून इथं आलेलो. बट तसं इथं अजिबात नाही. म्हणजे व्हेजसाठी तर आहे, बट नॉनव्हेजसाठी आहे ना, म्हणजे आता समजा बाहेर नव्वद ते शंभर रुपयाला भेटत असेल तर इथे ते सत्तर ते ऐंशी रुपयाला भेटतं. बस एवढाच फरक आहे. टेस्ट तर अफलातून आहे आणि ते नावाप्रमाणेच स्पायसी आहे, कारण आम्ही तीन आयटम ट्राय केले, तिन्ही आयटम पण फुल स्पायसी होते आणि पोट पण भरलं आणि प्राईस पण असे टोटल आमचं बजेट पण रिझनेबल झालं. म्हणजे पाचशे ते सहाशेमध्ये आमच्या दोघांचं जेवण झालं आहे. आणि या सांगायचं तर ह्या हॉटेलचा टायमिंग आहे सकाळी बारा ते चार आणि चार ते सात बंद असतो आणि नंतर परत सात ते अकरा हा टायमिंग आहे त्यांचा. आणि हा हॉटेल कायम चालू असतो, एव्हरीडे चालू असतो.
आणि डिलिव्हरी वगैरे फॅसिलिटी पण आहे हॉटेलला जशी असते झोमॅटो आणि आपल्या स्विगीवर.
हां, तर आता ही व्हिडिओ मी आता इथेच एंड करतोय आणि आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला कोणकोणत्या व्हिडिओ बघायला आवडतील ना हे मला नक्की सांगा. आपण ते सर्व करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर भेटू आता एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.